बुलढाण्यात येणाऱ्या सण उत्सवांच्या पार्श्वभूमीवर पोलिसांकडून रंगीत तालीम आणि रूट मार्चचे आयोजन करण्यात आले. दंगल नियंत्रण दल, RapidActionForce यांच्या सहभागातून कायदा सुव्यवस्थेच्या अनुषंगाने खबरदारी घेण्यात आल्याची माहिती पोलीस अधिकाऱ्यांनी दिली. बुलढाणा जिल्ह्यात आगामी सण आणि उत्सव मोठ्या उत्साहात साजरे होतात. नागरिकांची मोठी गर्दी, मिरवणुका आणि धार्मिक कार्यक्रम पार पडतात. याच पार्श्वभूमीवर पोलिसांनी कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी सज्जता दाखवत शुक्रवार 6 जून रोजी MockDrill आणि रूट मार्चचे आयोजन केले. दंगा नियंत्रण पथक, RapidActionForce आणि शहर पोलीस यंत्रणा यांच्या सहभागातून शहरात MockDrill राबविण्यात आली. कोणतीही अनुचित घटना घडल्यास किंवा गर्दीत तणाव निर्माण झाल्यास त्यावर कसे नियंत्रण मिळवायचे यासाठी रंगीत तालीम घेण्यात आली. ही तालीम केवळ प्रशिक्षणापुरती मर्यादित नसून प्रत्यक्षात कृतीची तयारीच मानली जात आहे. शहरातील प्रमुख मार्गांवर पोलिसांनी रूट मार्च काढून नागरिकांमध्ये विश्वास निर्माण केला. पोलिसांच्या वर्दीतील उपस्थितीमुळे नागरिकांनीही या मोहिमेला सकारात्मक प्रतिसाद दिला. उपविभागीय अधिकारी सुधीर पाटील यांनी माहिती देताना सांगितले की सण उत्सव शांततेत पार पडावेत यासाठी पोलिसांची संपूर्ण तयारी आहे. कोणतीही अनुचित घटना घडू नये म्हणून खबरदारीच्या उपाययोजना राबविण्यात येत आहेत. नागरिकांनीही सहकार्य करावा. पोलिसांनी सोशल मीडियावर अफवा न पसरवण्याचे आवाहन करत आवश्यक तेव्हा मदतीसाठी 100 किंवा नजीकच्या पोलीस ठाण्याशी संपर्क साधावा असं सांगितलं आहे.